आज आम्ही गडचांदूरच्या शासकीय रुग्णालयात आलेलो आहे. आमच्याकडे अशी बातमी आली की जिवती तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये अस्वच्छता व साचलेल्या पाण्यामुळे तिथल्या अनेक नागरिकांना ब्रेन मलेरिया झालेला आहे. आणि वस्तुस्थिती पाहता आत्तासुद्धा इथे दोन पेशंट ब्रेन मलेरियाचे आम्हाला दिसले आहेत. आणि दुर्दैव असं आहे की जिवतीवरनं नाहक त्रास सहन करून, प्रवास करून, आर्थिक भुर्दंड भोगूनसुद्धा इथल्या नागरिकांना गडचांदूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये साधी पिण्याच्या पाण्याची सोय नाही. इथले सगळे संडास बाथरूम अस्वच्छ आहे, घाण पसरलेली आहे आणि संडासला सुद्धा पाणी नाही. आणि आमचा असा महाराष्ट्र शासन प्रशासनावर व राजकीय पुढाऱ्यांवरती हा आरोप आहे की जर जिवतीला प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाची परवानगी मिळालेली आहे, बिल्डिंगचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, तरीसुद्धा केवळ उद्घाटन नाही केलं या कारणामुळे जिवतीच्या नागरिकांना असा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि महाराष्ट्र शासन व प्रशासन जे विकासाचे धडे आणि फेकूगिरी करत आहे याचा सुद्धा जाहीर निषेध करतो. येत्या काळात जर लवकरात लवकर जिवतीच्या रुग्णालयाचं उद्घाटन करून तिथे जर मूलभूत सुविधा जिवतीच्या नागरिकांना नाही दिली तर मी जिवतीच्या लोकांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरून आम्ही तीव्र आंदोलन करू, याचा आम्ही आज गंभीर इशारा देतोय.